फक्त एकदा गॅसवर शेवग्याच्या शेंगा भाजून तर बघा. नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. फक्त एकदा गॅसवर अशा शेवग्याच्या शेंगा भाजून हा पदार्थ बनवून तर बघा, घरातील सर्वजण आवडीने खातील. आणि हा पदार्थ गॅसवर शेवग्याच्या शेंगा भाजल्यामुळे खूप चविष्ट बनतो आणि शेवग्याच्या शेंगात जेवढा सारा कॅल्शियम आहे तो आपल्याला भेटतो आणि शेवग्याच्या शेंगा गॅसवर भाजल्यामुळे या पदार्थाची चवसुद्धा दुपटीने वाढते. तर चला, काय आहे हा पदार्थ ते पाहूया. तर बघा, मी इथं 6 ते 7 शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत आणि या शेवग्याच्या शेंगा जाड जाड घेतल्या आहेत आणि तुम्हालासुद्धा अशाच जाड जाड शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत. या निबर आणि जाड शेवग्याच्या शेंगात भरपूर कॅल्शियम असतं, प्रोटीन असतं. तर आता या शेंगा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे मी या शेवग्याच्या शेंगा गॅसवर भाजून घेणार आहे. इथे मी गॅसवर जाळी ठेवली आहे आणि त्याच्यावर या शेंगा अशा उलटपुलट करून भाजून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर चुलीची सोय असेल तर तुम्ही चुलीमध्ये सुद्धा या शेंगा भाजून घेऊ शकता. चुलीवर शेंगा भाजून घेतल्याने या अजून छान पौष्टिक चवदार बनतील. तर बघा, शेंगा लांब सडक असतात आणि त्या व्यवस्थित भाजल्या जात नाहीत, म्हणून मी इथे शेंगांचे तुकडे करून घेतले आहेत आणि त्यानंतर या शेंगा भाजून घेत आहे. तर बघा, इथं मी सर्व शेंगा भाजून घेतल्या आहेत. आता आपल्या या शेंगा थंड होत आहेत तोपर्यंत आपण या भाजीसाठी एक मसाला बनवूया. पण त्याआधी इथे मी एक मूठभर मुगाची डाळ घेतली आहे आणि आता या डाळीमध्ये पाणी घालून ही डाळ भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर बघा, इथे मी मसाला बनवण्यासाठी एक मीडियम आकाराचा कांदा रफली चिरून घेतला आहे. अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतले आहेत. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत. मुठभर कोथिंबीर घेतली आहे. सुके खोबरे मुठभर खिसून घेतले आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो रफली चिरून घेतला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून तर याची आता पाणी न घालता बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाण्याची गरज नाही, कारण याच्यामध्ये टोमॅटो आणि कांदा आहे, त्यामुळे पेस्टसुद्धा छान बारीक पटकन होईल. तर बघा, याची अशी छान बारीक पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर बघा, इथे आपले शेंगासुद्धा थंड झाले आहेत. आता या शेंगा अशा फोडायच्या आहेत.
आणि या शेंगातील सर्व गर काढून घ्यायचा आहे. यासाठी मी तुम्हाला म्हटलं होतं की शेवग्याच्या शेंगा जाड घ्यायच्या आहेत. जाड शेंगामध्ये भरपूर गर असतो आणि खरंच ताईंनो, ही भाजी नक्की बनवून बघा, खूप छान लागते आणि खूप पौष्टिकही आहे. आणि जाड शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर सारं कॅल्शियम विटामिन असतं. या पद्धतीने सर्व गर काढून घ्यायचा आहे. तर बघा, या सर्व शेंगातील गर काढून घेतला आहे आणि बघा शेंगातील गरसुद्धा भरपूर निघाला आहे. तर बघा, भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कढई कडकडीत गरम करून घेतली आहे आणि याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल चांगले कडकडीत गरम झाले की अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की आपण वाटून ठेवलेला मसाला घालायचा आहे. आणि हा मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतला की आपण याच्यामध्ये अजून काही मसाले ॲड करणार आहोत. पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर इथे मी कांदा लसूण मसाला घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. नंतर थोडीशी लाल मिरची पावडर घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर इथे जी आपण मुगाची डाळ भिजवून ठेवली आहे ती पाणी काढून घालायची आहे. त्यानंतर या शेवग्याच्या शेंगाचा गर घालायचा आहे. आणि हे सर्व या मसाल्यामध्ये 2 मिनिट असं छान परतून घ्यायचं आहे. 2 मिनिट परतून झालं की याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं खंगळून घेतलं होतं, त्याला मसाला लागलेला असतो.
आणि तुम्हाला भाजी कितपत हवी आहे त्या पद्धतीने पाणी घालायचं आहे. पण ही भाजी घट्ट छान लागते, जास्त पातळ छान लागत नाही. तर बघा, मी इथे 1.5 तांब्या पाणी ओतलं आहे, म्हणजेच 0.75 लिटर पाणी ओतलं आहे. कारण या भाजीला शिजायला थोडा वेळ द्यायला पाहिजे, कारण आपण मुगाची डाळ भिजवलेली घातली आहे. शेवग्याच्या शेंगा भाजून घेतल्यामुळे त्या शिजल्या आहेत, पण डाळ शिजायला हवी. आणि आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. तर बघा, या भाजीचा रंग किती सुंदर दिसत आहे, छान तर्री दिसत आहे. आता याच्यामध्ये चमचा असाच ठेवायचा आहे आणि असं थोडंसं तिरकं झाकण ठेवून आपल्याला 7 ते 8 मिनिटे ही भाजी मध्यम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. तर बघा, 7 ते 8 मिनिटे ही भाजी मीडियम गॅसवर शिजवून घेतली आहे. आणि बघा, ही भाजी जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही आणि आपली डाळसुद्धा छान शिजली आहे. तर आता इथे मी गॅस बंद करत आहे आणि ही भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. चपातीसोबत, भाकरीसोबत खायला खूप सुंदर लागते. आणि बघा, कलरही खूप सुंदर आला आहे. आणि अशा शेवग्याच्या शेंगा भाजून ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. खूप कॅल्शियम, प्रोटीन आहे या भाजीत. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.